नमस्कार, मी ज्योती सदामते. Shubham news network या मराठी चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी.
26/11 अतिरेकी हल्ल्यासमयी शहीद तुकाराम ओंबाळे यांच्या पथकातील राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त. माननीय संजय पाटील साहेब यांचा शौर्यरत्न पुरस्काराने सन्मान. सर्व मान्यवरांना नामदेव चौगुले यांच्याकडून गुलाब रोपे भेट देऊन पर्यावरणाचा संदेश. सर्व मान्यवरांना नामदेव चौगुले यांच्याकडून गुलाब रोपे भेट देऊन पर्यावरणाचा संदेश. सामाजिक कार्यकर्ते, साखरवाडी स्पोर्ट्सचे अध्यक्ष यांचा समाजरत्न पुरस्काराने सन्मान. सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब कळसकर यांचाही समाजरत्न पुरस्काराने सन्मान. प्रज्ञाशोध परीक्षेत यशवंत गुणवंत विद्यार्थ्यांचा पालकांसह सन्मानचिन्ह, प्रमाणपत्रे देऊन सत्कार. श्री मोहन जाधव ज्ञानप्रबोधिनी फाउंडेशन मार्फत प्रज्ञाशोध परीक्षेत गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळ्यात ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात झाल्यानंतर सर्व मान्यवरांनी प्रतिमा पूजन करून, दीप प्रज्वलन, कुंडीतील रोपाला पाणी देऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. माननीय संजय पाटील यांचा शौर्यरत्न पुरस्कार देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. त्यावेळी सुमन पाटील उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे अशोक राऊत, बाळासाहेब कळसकर यांनाही समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. दुसऱ्या सत्रात माननीय संजय पाटील यांची प्रगट मुलाखत घेण्यात आली. त्यावेळी सुमन पाटील यांनीही त्यावेळचा प्रसंग सर्वांच्या डोळ्यासमोर उभा केला. त्यांनी सर्वांच्या प्रश्नांना परखडपणे समाधानकारक उत्तरे दिली. 26/11चा हल्ला आणि त्याची सविस्तरपणे माहिती देऊन सर्व उपस्थितांचे डोळे भरून आले. माननीय संजय पाटील आणि सौ सुमन संजय पाटील यांची प्रकट मुलाखत ऐकून उपस्थितांचे डोळे पाणावले. सर्व मान्यवरांचे डोळे पाणावले. 16 वर्षापूर्वी घडलेल्या प्रसंगाची नव्याने स्मरण झालं. तो अतिरेकी हल्ला सर्वांच्या डोळ्यासमोर उभा राहिला. सिद्धिविनायक हॉलमधील सर्व उपस्थितांचे डोळे अश्रूंनी भरून आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मोहन जाधव यांनी केलं. मनोगतातून नामदेव चौगुले, दीपक इंगवले यांनी आपले विचार मांडले. सन्माननीय देणगीदारांचे मनपूर्वक आभार. रविकांत सदलगे, किरण पाटोळे, मगदुम सर, नामदेव चौगले सर, निहाल पटेल, आप्पा खोत, सुनील नेचे, सागर भोसले, प्रणव भाटले, अशोक राऊत सर, दीपक इंगवले. कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोक राऊत, सामाजिक कार्यकर्ते यांनी मनोगत मांडले. सर्व यशवंत गुणवंत विद्यार्थ्यांचा पालकांच्या उपस्थितीत सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र, मेडल देऊन सत्कार करण्यात आला. अशोक राऊत, बाळासाहेब कळसकर यांना समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. प्रज्ञाशोध परीक्षेतील यशवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. काही मुलांनीही मनोगते मांडली. एक ऐतिहासिक कार्यक्रम निपाणीत झाला असून या कार्यक्रमाची आठवण कायमस्वरूपी सर्वांच्या लक्षात राहील. आभार आणि 26/11 शहीदांना श्रद्धांजली आणि मुंबई पोलिसांना मानवंदना नामदेव चौगुले यांनी दिली.
मोहन जाधव ज्ञानप्रबोधिनी फाउंडेशनच्या मार्फत 26/11/2008 साली जो आपल्या मुंबई म्हणजे आपल्या देशाची आर्थिक राजधानी आणि या राजधानीवर जो हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या प्रसंगी तुकाराम ओंबाळे यांच्या समवेत त्यांच्या टीममध्ये 16 जणांच्या टीममध्ये असणारे संजय पाटील साहेब की ज्यांना या फाउंडेशनमार्फत आज निपाणी या ठिकाणी शौर्यरत्न पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. आज जर आपण विचार केला तर देशासाठी सेवा करणाऱ्या ह्या माणसांनी खरोखरच आपल्या प्राण आपल्या हातावरती घेऊन या लोकांनी केलेलं काम किंवा कसाबसारख्या एका अतिरेक्याला जिवंत पकडणे आणि पकडत असताना त्या कामामध्ये सहभागी असणाऱ्या अशा या महनीय व्यक्तीचा आपण या निपाणीसारख्या ठिकाणी आज आपण सत्कार करणं किंवा त्यांना शौर्यरत्न पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करणं हे खरोखरच आपल्या निपाणीसाठी आज एक फार मोठा इतिहास घडला. आणि तसा जर आपण विचार केला तर त्यांच्या पत्नी सुमन पाटील यांनी जो त्यावेळेचा थरारक प्रसंग आपल्या सगळ्यांसमोर ज्यावेळी मांडला त्यावेळी खरोखरच या सभागृहामधील प्रत्येकाचे डोळे पाणावले. आपण या लोकांचा विचार करत असताना ही गोष्ट आपण विसरून जातो की पोलीस आणि पोलिसांच्याकडे पाहण्याचा आपला जो दृष्टिकोन आहे तो फार चुकीचा असून या लोकांनी केलेलं काम किंवा एखाद्या अतिरेक्याला जिवंत पकडणारी ही आपली देशातील नव्हे तर ती जगातीलच पहिली घटना म्हणावी लागेल. कारण स्कॉटलंडनंतर मुंबई पोलिसांचा जो आपल्या संरक्षणाच्या दृष्टीने जो दुसरा नंबर लागतो तर त्यामध्ये आपले संजय पाटील हे देखील असणं म्हणजे आपल्या सर्वांसाठी एक खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यानंतर आपल्या याच कार्यक्रमामध्ये अशोक राऊत की जे एक सामाजिक कार्यकर्ते आणि ज्यांनी एक सामाजिक चळवळ उभी करत असताना केलेलं कार्य ते देखील लक्षात घेऊन त्यांना देखील समाजरत्न पुरस्कार देऊन त्यांचा देखील गौरव करण्यात आला. आणि त्याचप्रमाणे बाळासाहेब कळसकर की बाळासाहेब कळसकरांनी सुद्धा जे सामाजिक कार्य केलेलं आहे आणि त्यांच्याच हाताला धरून पुढे जात असणारे आपले दीपक इंगवले, म्हणजे दीपक इंगवले आणि अशोक राऊत आणि बाळासाहेब कळसकर ह्या त्रिमूर्तींनी खऱ्या अर्थाने ही सामाजिक चळवळ उभी केली. आणि म्हणून आज या ठिकाणी अशोक राऊत आणि बाळासाहेब कळसकर यांना देखील समाजरत्न पुरस्कार देऊन त्यांचा देखील सत्कार करण्यात आला. आणि त्याचप्रमाणे मोहन जाधव सरांनी जे प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये 50पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह देऊन त्याचप्रमाणे प्रमाणपत्र देऊन त्यांचा जो सन्मान करण्यात आला, तर खऱ्या अर्थानं आज आपल्या समाजाला जी गरज आहे ती म्हणजे समाजसेवा करणाऱ्या लोकांचा सत्कार आणि त्याचप्रमाणे समाजामध्ये एक नवी पिढी घडत असताना या नव्या पिढीचा सुद्धा तुम्ही आम्ही जो यथोचित सन्मान केला पालकांच्या समवेत, तर आजचा दिवस हा सर्वांसाठी अविस्मरणीय ठरेल. आणि खऱ्या अर्थानं संजय पाटील साहेब, सुमन पाटील यांनी देखील आज मुंबईसारख्या ठिकाणी काम करत असताना तिथून वेळ काढून या कार्यक्रमामध्ये येणे आणि आजचा हा कार्यक्रम करत असताना आम्हाला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी होता आलं आणि आजचा हा कार्यक्रम आणि या व्यासपीठावरील सर्व सन्मानित सदस्यांना आम्हाला गुलाब रोपे देऊन पर्यावरणपूरक कार्यक्रम करण्याची एक सुवर्ण संधी या निमित्ताने मिळाली. खरोखरच या सर्वांचेच या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही आभार मानून चालणार नाही, तर तुम्ही आम्ही सदैव यांचे ऋणी राहायला पाहिजे. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी Shubham news network या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.